माझं नाव तेजेश कैलास बडवर, राहणार वाकद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 7410760629. मी गेल्या 4-5 वर्षापासून शेती करतो आहे. तर माझ्या आता टोटल 7 एकर जमीन आहे. तर मी त्याच्यामध्ये कांद्याचे, ऊसाची लागवड आणि टमाटे लावले होते. पहिल्यांदा वडील माझी शेती करायचे, ऊसाची गव्हाची शेती राहायची, <clears throat> कांदे. तर मग पहिल्यापासून उत्पन्न एवढं भेटत नव्हतं. त्याच्यानंतर मग आपण ठरवलं थोडंसं काहीतरी वेगळं करायचं बुवा. तर त्याच्यानंतर मग मी यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ बघायचो कांद्यासंदर्भात, याच्या टेक्नॉलॉजी संदर्भात. तर नवीन नवीन माहिती भेटत गेली. त्याच्यात मला पाटील बायोटेकचे चांगले व्हिडिओ वाटले, मी ते Follow केले आणि भरपूर बघितले. तर त्याला मला चांगले रिझल्ट वाटले. तर मग मी त्याच्यानंतर पाटील बायोटेकचे औषधं वापरले, खतं वापरले. तर मग मला ते कळलं बा अशा जमिनीसाठी काय महत्त्वाचं आहे बा. तर त्याच्यामध्ये मग मी चांगले संतुलित आहार असं म्हणते ना, त्या प्रकारचे खतं बितं, जमिनीला कशाची गरज आहे, जमिनीची पोत कशी सुधारते याचा अभ्यास केला व ते पाटील बायोटेकचे मायक्रोडील, मलकंद स्पेशल, फॉलिबियनचे जे घेतले, त्याचे मला चांगले रिझल्ट वाटले. तर मला असं जाणवलं की जमिनीची पोत सुधारलेली आहे बा आणि जी चांगल्यापैकी हे झालेलं आहे, जमीन अशी भुसभुशीत झालेली आहे. आणि जास्त खतं जर का दिले तर ते जमिनीत पडून राहते बा, ते पिकाला त्याचा काही उपयोग होत नाही. याच्याकरता मी पाटील बायोटेकचे खतं वापरले. तर माझ्या शेतामध्ये आता 3.5 एकर कांदे आणि 1 एकर गहू आहे. आणि तर आता एकदम कांदा माझा हिरवागार आहे आणि आता 100 दिवसाचा कांदा झालेला आहे माझा. आणि आता कांद्याची साईज बीज पण एकदम भारी झालेली आहे. आणि गव्हासाठी सुद्धा आपण वापरलेलं आहे, तर गव्हाला सुद्धा एकदम भारी रिझल्ट जाणून आलेले आहे मला. आता गव्हाची सोंगणी करायची आहे. तर मला असं पहिल्यांदा असं जाणवत होतं का असं एक 70-80 दिवसाचे कांदे झाल्यानंतर ते पिवळे व्हायचे, शेंडी करपायचे. तर मी हे तंत्रज्ञान वापरल्यामुळं मला ते असं आज ह्यावेळी जाणवलं नाही. तर माझं पहिलं कांद्याचं उत्पन्न होतं एकरी 150 क्विंटल. तर मी तर आता या वर्षी 100 दिवसाचे कांदे झालेले आहे माझे. तर मला असं वाटतंय का 250 टनापर्यंत माझं उत्पन्न, क्विंटलपर्यंत उत्पन्न जाऊ शकतं बा, अशी मला गॅरंटी वाटते आहे तंत्रज्ञानाची. आणि माझी जमीन तीच आहे आणि पाणी पण तेच आहे, पण तंत्रज्ञान बदलल्यामुळं माझं उत्पन्न पण बदललेलं आहे आणि मला चांगल्या उत्पन्नाची खूप अपेक्षा आहे. तर मला या वर्षी 3.5 एकरामध्ये 600 ते 700 क्विंटलची गॅरंटी बा. तर मला तरी आत्ताचा बाजारभाव पाहता तर 10-15 एक लाखाच्या दरम्यान पैसे होतील अशी अपेक्षा आहे. तर मला 3.5 एकरासाठी एकरी 10,000 रुपयाचा खर्च झालेला आहे खतांसाठी. तर त्याच्यामध्ये आपण वापरलेलं आहे अमृत कंद स्पेशल, मायक्रोडील किट आणि रिलीजर. आणि आपण स्प्रेसाठी त्यांची औषधं वापरले फॉलिबियन, डॉक्टर प्लस, आणि त्याचे खर्च मला एकरी आलेले आहे 5,000 रुपये. तर ह्या वर्षी माझं कमीत कमी patilbiotech तंत्रज्ञान वापरल्यामुळं 200 क्विंटलचं उत्पन्न वाढणार आहे. आणि प्लस यावर्षी वातावरण चांगलं नव्हतं, वातावरण खूप खराब होतं, त्यामुळे उत्पन्न खूप चांगलं निघालेलं आहे. तर मी 3.5 एकरामध्ये माझं कमीत कमी आज 200 क्विंटलचं उत्पन्न वाढणार आहे. आणि मी दरवर्षी तो खर्च करतो, त्यापेक्षा वर्षी खर्च खूप कमी आलेला आहे. तर मी एक शेतकऱ्यांना एक हे करेन बुवा, सल्ला देईन का आपण आहे ना patilbiotechचं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे बुवा. जर का तुमची 4 एकर कांदे असले तर तुम्ही पहिल्या वर्षी 1 एकरला तरी ते वापरलं पाहिजे, माझं असं एक हे सल्ला आहे तुम्हाला. आणि त्यांचे प्रतिनिधीसुद्धा मोरे हे वेळोवेळी आपल्या प्लॉटला व्हिजिट देतात, पीक पाहणी करतात आणि चांगले चांगले सल्ले देतात बुवा. त्यांनी आपण त्यांचे पण एक सल्ले घेतले पाहिजेत. आणि आपल्याला जर का कोणत्याही पिकाची अडचण आली तर आपण कंपनीच्या व्हॉट्सअप नंबरला आपण मेसेज करू शकतो आणि तिथून आपल्याला खूप फास्ट रिप्लाय पण भेटतो आणि चांगले सल्ले पण असतात त्यांचे. तर आपण आता बाजारामधून वेगवेगळ्या प्रकारचे खतं आणतो, तर ते आपल्याला पिकाला भेटता नाही भेटता याची आपल्याला काही शाश्वती राहत नाही. तर आपण एकदा patilbiotechचे खतं वापरून पाहिले पाहिजे बुवा. जमिनीचा अभ्यास करून जमिनीची परिस्थिती बघून तर कंपनीचे माणसं आपल्याला गायडन्स करतात आणि त्यांच्या सल्ल्याने केलं तर नक्की उत्पन्नात वाढ होती.